आधारित आमच्या विशेष कार्यक्रमात मी सोनल चव्हाण आपलं मनपूर्वक स्वागत करते. देशाच्या फौजदारी न्यायव्यवस्थेत आमूलाग्र बदल ठरणारे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय न्याय संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे तीन नवीन फौजदारी कायदे 1 जुलै 2024 पासून लागू होत आहेत. या नव्या कायद्यांमध्ये महिलांसंदर्भातील महिलांशी आणि अल्पवयीन मुलांशी संबंधित गुन्ह्यांची नव्यानं व्याख्या करण्यात आली आहे. काही गुन्हे कायद्याच्या कक्षेत आणण्यात आले आहेत, तर काही गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेचीही तरतूद करण्यात आली आहे. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. सामान्य माणसांच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. यासाठी कायद्याच्या अभ्यासक डॉक्टर नैना, ॲडव्होकेट नैना परदेशी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मॅडम, आपण पाहिलं तर नव्याने फौजदारी कायदे आता येणार आहेत, तर महिला असू देत किंवा अल्पवयीन मुलं असू देत, यांच्या संदर्भातील जे गुन्हे आहेत त्या संदर्भात काही गुन्ह्यांची व्याख्या बदलण्यात आली आहे, काहींसाठी कठोर तरतुदी शिक्षेच्या करण्यात आल्या आहेत. तर मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, नव्या फौजदारी कायद्यांमध्ये विशेष म्हणजे महिलांसंदर्भात कोणत्या तरतुदी आहेत आणि जुन्या आणि नव्या कायद्यांचा जर आपण विचार केला तर तुलनात्मक काय सांगाल, म्हणजे काय तुमचं निरीक्षण काय आहे?
हे जे नवीन कायदे आता 1 जुलैपासून आपल्याकडे लागू होत आहेत, याच्यामध्ये निश्चितच काही स्वागतार्ह बदल केले गेलेले आहेत. जुन्या कायद्यामधली काही जी नको असलेली कलमं आहेत ती काढून टाकण्यात आली आहेत आणि काही नवीन कलमं अंतर्भूत केली गेली आहेत. जेव्हा आपण महिला किंवा लहान मुलं यांचा विचार करतो तर ह्या कायद्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा या संदर्भामध्ये झालेल्या आहेत, ज्या अतिशय आवश्यक होत्या. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर पूर्वी जेव्हा जे कायदे आले, जो 1800 आपण ज्याला भारतीय